नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आणि मी सध्या जो विषय लावून धरलेला आहे तो ज्ञानराधा पतसंस्था, सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि यांच्या संदर्भाने ज्या काही अपडेट्स असतील त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे उपलब्ध करून देण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याचबरोबर या ज्या सर्व अपडेट्स आहेत त्या अगदी सहज सोप्या भाषेमध्ये आणि सर्वसामान्यांना सुद्धा समजतील अशा भाषेमध्ये मांडण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आजची जी अपडेट आहे ती अर्थात पकडलं कुटेंना, परंतु खरा सूत्रधार मात्र मोकाट आणि तो कोण या संदर्भाचं विश्लेषण मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सुरेश कुटेंना पकडलं आता जवळपास 20-25 दिवस होऊन गेलेले आहेत. ते वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत किंवा वेगवेगळे पोलीस स्टेशनचे पोलीस त्यांना ताब्यात घेत आहेत. ते वेगवेगळ्या कोर्टामध्ये हजर केलं जात आहे. त्यानंतर त्यांना जामीन मिळण्यासाठी त्यांचे वकील जरी प्रयत्न करत असतील तरी त्यांचा जामीन वेळोवेळी फेटाळला जात आहे आणि पोलिसांचा तपास अधिक महत्त्वाचा असल्याकारणाने त्यांना वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं जात आहे किंवा त्या ठिकाणचा PCR हा मंजूर केला जात आहे. या सर्व अपडेट्स तुम्हाला माहीत आहेत. परंतु सुरेश कुटे जरी पोलिसांच्या ताब्यात असतील तरी या संपूर्ण प्रकाराचा मुख्य सूत्रधार हा मात्र बाहेर आहे, अशाच पद्धतीची चर्चा आता सध्या जनतेमध्ये आहे किंवा ठेवीदारांमध्ये आहे. हा सूत्रधार कोण? तर याचं विश्लेषण करताना आपल्याला असं म्हणावं लागेल की सुरेश कुटे हे नाव फार मोठं होतं आहे. त्यांचे अनेक उद्योग किंवा उद्योग समूह आहे हे आपल्याला माहीत आहे. आणि या सर्व उद्योग समूहांवरती जेव्हा लक्ष द्यायचं असतं किंवा त्यांच्यासोबतच कुठली तरी अशा पद्धतीची एक ज्ञानराधा पतसंस्था आहे, या प्रत्येक ठिकाणी सुरेश कुटे पोहोचू शकत नाहीत किंवा सुरेश कुटे एकाच वेळी या सर्व यंत्रणांवरती किंवा सर्व या ज्या कंपन्या आहेत किंवा ही पतसंस्था आहे यावरती जर कंट्रोल ठेवायचा असेल तर सुरेश कुटे एकटे अपुरे असतात किंवा एक व्यक्ती अशा पद्धतीने सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही. तेव्हा जेव्हा एका व्यक्तीच्या अशा अनेक संस्था असतात किंवा अशा अनेक कंपन्या असतात किंवा त्यासोबत अशा काही पतसंस्था असतात तेव्हा या मुख्य व्यक्तीला मदत करणारी इतरही काही व्यक्ती असतात. त्याच पद्धतीने या पतसंस्थेचा संपूर्ण कारभार ज्यांच्या हातात होता ते होते यशवंत कुलकर्णी. खरं म्हणजे हे यशवंत कुलकर्णी या ज्ञानराधा पतसंस्थेचे उपाध्यक्ष होते आहेत. त्याचबरोबर सुरेश कुटेंच्या सुरुवातीपासूनचे साथीदार म्हणून सुद्धा यशवंत कुटे यांची ओळख आहे. सुरेश कुटे जेव्हा वेगवेगळे उद्योग सुरू करत होते आणि वेगवेगळ्या उद्योगांवरती फोकस करत होते तेव्हा या ज्ञानराधा पतसंस्थेचा संपूर्ण कारभार जर कोणाच्या हातामध्ये होता तर तो होता यशवंत कुलकर्णी यांच्या हातामध्ये. आणि सुरुवातीपासून ते ज्ञानराधा पतसंस्थेची जडणघडण कशा पद्धतीनं झाली यावरती संपूर्ण कंट्रोल आणि संपूर्ण नियंत्रण जर कुणाचं होतं तर ते ज्ञानराधा पतसंस्थेचे उपाध्यक्ष माननीय यशवंत कुलकर्णी यांचंच होतं, हे सुद्धा नाकारून चालणार नाही आणि हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. <clears throat> ही फार मोठी अपडेट आहे किंवा ही फार मोठी गोष्ट आहे, कारण जे उपाध्यक्ष होते ज्यांच्या हातामध्ये ज्ञानराधाचं संपूर्ण प्रशासन होतं, कारण सुरेश कुटे आणि अर्चना कुटे हे तर संपूर्ण सगळ्या यंत्रणांवरती स्वतः एकटेच लक्ष देऊ शकत नाहीत, तेव्हा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये असे कुणीतरी प्रमुख लोक नेमलेले असतात, हेही आपण जाणता. त्या पद्धतीने ज्ञानराधा ही पतसंस्था ज्यांच्या ताब्यात होती किंवा ज्यांचं कंट्रोल <clears throat> प्रत्यक्ष नियंत्रण जर कोणाचं होतं तर ते यशवंत कुलकर्णींचं होतं आणि हे यशवंत कुलकर्णी अजूनही पोलिसांच्या ताब्यात आलेले नाहीत किंवा यशवंत कुलकर्णी हे अजूनही मोकाट आहेत. मग खऱ्या अर्थाने जर सांगायचं जर झालं तर पकडलं सुरेश कुटेंना, सुरेश कुटेंची चौकशी सुरू आहे, परंतु याचा मुख्य सूत्रधार जर कुणी होता तर तो अजूनही मोकाट आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. अशाच पद्धतीची चर्चा आता सध्या आहे. अशाच पद्धतीच्या अनेक अपडेट्स आपल्यासमोर येताना आपल्याला दिसत आहेत. अशाच पद्धतीचे काही मेसेज आपल्यासमोर येताना दिसत आहेत. आणि खरं म्हणजे सुरेश कुटेंची जेव्हा चौकशी होत आहे तेव्हा यशवंत कुलकर्णी यांची सुद्धा चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे, कारण यामध्ये नेमकं झालंय काय, कशा पद्धतीनं झालेलं आहे, हा पैसा नेमका कुठे ठेवलेला आहे, कुठे गुंतवलेला आहे, कशा पद्धतीनं गुंतवलेला आहे, जनतेच्या ठेवी एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंतलेल्या आहेत आणि हा पैसा जर तुम्ही काही कंपन्यांना दिला असेल तर तो कशा पद्धतीनं दिलेला आहे, जर तो दिलेला आहे तर तो परत उपलब्ध कशा पद्धतीनं होऊ शकतो, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं एकच व्यक्ती देऊ शकते आणि ती व्यक्ती आहे ज्ञानराधा पतसंस्थेचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी. <clears throat> जर यशवंत कुलकर्णी खरे असतील आणि जर यशवंत कुलकर्णींचा काहीही गुन्हा नसेल तर यशवंत कुलकर्णी आत्तापर्यंत पोलिसांच्या समोर हजर व्हायला हवं होतं, न्यायालयामध्ये हजर व्हायला हवं होतं. त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत का? तर हो, अनेक गुन्ह्यामध्ये त्यांचंसुद्धा नाव आहे. जसं की सुरेश कुटेंवरती तर गुन्हे आहेतच आहेत, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि त्याच पद्धतीने यशवंत कुलकर्णी यांच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत. आणि जर यशवंत कुलकर्णी हे कुठेही चुकलेले नसतील आणि ते जर निर्दोष असतील तर त्यांनी आत्तापर्यंत पोलिसांच्या समोर हजर व्हायला हवं होतं, त्यांची भूमिका मांडायला हवी होती आणि त्यांची जर काहीही चूक नसेल तर त्यांनी ते सिद्ध करू द्यायला हवं होतं. परंतु यशवंत कुलकर्णी हे अजूनही पोलीस यंत्रणेपासून दूर आहेत, फरार आहेत, ते अजूनही पोलिसांच्या समोर आलेले नाहीत, हजर झालेले नाहीत. त्यामुळे शंका घ्यायला फार मोठा वाव आहे. यामधलं <clears throat> दुसरं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यशवंत कुलकर्णी हे देशाच्या बाहेर गेलेले नाहीत हेही तितकंच खरं आहे. त्याचं कारण असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा हा प्रॉब्लेम सुरू झाला तेव्हा पोलिसांच्या माध्यमातून एक गोष्ट त्यांना सांगण्यात आली की तुमच्यावरचा विश्वास जर ठेवायचा असेल तर तुमचे पासपोर्ट आमच्याकडे जमा करा. त्याच पद्धतीने सुरेशराव कुटे यांचा पासपोर्ट पोलिसांकडे जमा आहे. अगदी त्यांच्यासोबतच यशवंत कुलकर्णी यांचासुद्धा पासपोर्ट पोलिसांकडे आहे. त्याचा अर्थ असा आहे की यशवंत कुलकर्णी हे देशाच्या बाहेर गेलेले नाहीत, ते देशातच आहेत. ते नेमके महाराष्ट्रात आहेत की महाराष्ट्राच्या बाहेर आहेत अशा अपडेट अजून आपल्यापर्यंत आलेल्या नाहीत किंवा पोलीस यंत्रणेला सुद्धा तशा पद्धतीची खबर नसावी. जर असती तर त्यांनी आत्तापर्यंत अटक केलं असतं आणि त्यांनी लवकरात लवकर यशवंत कुलकर्णी यांना अटक करणं ही अत्यंत आवश्यक आहे. कारण ह्या सगळ्या अपडेट किंवा इथे नेमकं काय घडलंय याची खरी माहिती जर कुणाला असेल तर ती या ज्ञानराधा पतसंस्थेच्या उपाध्यक्षांना आहे. हे मी परत परत सांगण्याचं कारण एक असं आहे की सुरेश कुटेंच्या अनेक कंपन्या आणि या ज्ञानराधा पतसंस्थेच्या अनेक शाखा या सगळ्याच्या सगळ्या अपडेट एकटे सुरेश कुटे घेऊ शकत नाहीत, ठेवू शकत नाहीत. या सगळ्या अपडेट विशेषतः पतसंस्थेच्या संदर्भातल्या अपडेट्स या यशवंत कुलकर्णी यांच्याकडे असणार आहेत. तेव्हा यशवंत कुलकर्णी यांना जोपर्यंत अटक केलं जात नाही आणि त्यांची सखोल कसून चौकशी होत नाही तोपर्यंत यातील खऱ्या गोष्टी बाहेर येणार नाहीत असंही म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तेव्हा एक आपल्याला थोडंसं अजून वाट पाहावी लागेल की यशवंत कुलकर्णी हे खरं म्हणजे पोलिसांच्या ताब्यात कधी येतात आणि ते खऱ्या पद्धतीने खरी माहिती कधी देतात. ते आल्यानंतर आणि अशी माहिती दिल्यानंतर अजूनही काही गोष्टींची उकल होऊ शकते, ते आपल्यापर्यंत येऊ शकतात. ही पूर्णपणे वेगळी गोष्ट मी मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न जर आपल्याला आवडला असेल आणि अशाच अपडेट्स आपल्याला जर हव्या असतील तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करणं अत्यंत आवश्यक आहे, जे अनेकांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही. यातील अपडेट्स देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. जे खरं आहे, जे कन्फर्म आहे, अशाच पद्धतीच्या अपडेट्स मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तेही अतिशय सोप्या भाषेमध्ये, लोकांना कळेल अशा भाषेमध्ये, फार किचकट भाषा न वापरता मी हा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर कुठल्या तरी अफवा किंवा फालतू गोष्टी घेऊन मी येण्याचा प्रयत्न करत नाही, येणार नाही, किंवा अगदीच किरकोळ कारकोळ काहीतरी घेऊन किंवा चुकीचं काहीतरी घेऊन मी येणार नाही. जे काही आहे, जे कन्फर्म आहे तेच मी पुढे आणण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यातला जो मुख्य सूत्रधार आहे तो पकडणं आणि पोलिसांच्या ताब्यात येणं ही किती महत्त्वाची गोष्ट आहे, ही गोष्ट इतरही सर्व ठेवीदारांपर्यंत जाऊ द्या एवढीच एक विनंती करतो आणि सर्वांना हे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी सांगा एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.